नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. मित्रांनो, आपल्यासाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आम्ही घेऊन आलेलो आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. चला तर मग सर्वात अगोदर हवामान अंदाजाविषयी माहिती आपण जाणून घेऊया. मान्सून तळकोकणाच्या सीमेवर धडकला, चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात राज्यात येण्याची शक्यता. अनुकूल स्थितीमुळे मान्सून तळकोकणाच्या सीमेजवळ आला असून तो आगामी चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात कधीही राज्यात येऊ शकतो, असा अंदाज हवामान विभागाने सोमवारी दिला. पुणे शहरासह राज्यातील इतर भागातही तो पाच ते सहा जून दरम्यान येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यानंतरची बातमी आहे, दुष्काळी स्थितीकडे सरकारचे दुर्लक्ष, शरद पवार यांचा आरोप, तातडीने पावले उचला अन्यथा संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल. स्थानिक भाजीपाल्याची आवक मंदावली, भाव दुपटीने वाढले. भडगाव, नाशिकसह मध्य प्रदेश व छत्तीसगडहून होते आवक, लसूणचा भाव तीनशे पार. सध्या स्थितीमध्ये भाजीपाल्याला किलोप्रमाणे असणारे दर तुम्ही इथे बघू शकता. पीक विम्यापासून केळी उत्पादक वंचित. यावल महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हवामान आधारित फळ पीक विमा योजनेतील केळी पिकाच्या हिवाळी व उन्हाळी पीक विम्यापासून वंचित ठेवल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुद्धा दिले आहे. प्रक्रिया उद्योगांसाठी शासनाने दिले सतरा कोटी रुपये, तुम्ही अर्ज केलाय का? सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना नेमकी काय आहे याविषयीची माहिती थोडक्यात आपण समजून घेऊया. जिल्ह्यामध्ये गूळ, काजू, फळे, भाजीपाला, कडधान्य, तेलबिया यावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांना अनुदान दिले जात आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणतीही अट नाही. अर्ज मंजूर झाल्यानंतर जिल्हा संसाधन कर्मचारी त्यांना मदत करत असतो. या योजनेच्या माध्यमातून कर्ज कशासाठी मिळते ते बघूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी बँक कर्ज देणे बंधनकारक आहे. कर्जाचा विनियोग शेड उभारणे, यंत्रसामग्री खरेदी करणे, कच्चा माल खरेदी करण्यासाठी करता येतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज कुठे कराल ते बघूया. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग P M F M E या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा. या अर्जानंतर जिल्हा संसाधन अधिकारी संबंधित लाभार्थ्यांना मदत करतात. या योजनेकरता आपण अर्ज कधीपर्यंत करू शकतो ते बघूया. या योजनेअंतर्गत वर्षभरात आपण कधीही ऑनलाईन अर्ज करू शकतो, तरी शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. ई के वाय सीमुळे अडला अवकाळी पावसाचा नुकसानग्रस्त निधी. आतापर्यंत बारा हजार शेतकऱ्यांना मिळाला लाभ, उर्वरित लाभार्थी प्रतीक्षेतच. शासनाकडून दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. बारा हजारांच्या वर शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून संबंधित तलाठी त्यांच्या मार्फत आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात आलेली आहे. मात्र उर्वरित शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी करून संबंधित तलाठ्याकडे आवश्यक ती कागदपत्रे सादर करावी. प्रत्येक शेतकरीला के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सवलतीच्या दरामध्ये धान बियाणे व खत देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
यावर्षीचा खरीप हंगाम अवघ्या एक महिन्यावर आला असून तालुक्यातील शेतकऱ्यांनी आतापासून शेतीची मशागत करायला सुरुवात केली आहे. पेरणीच्या वेळी धान, बियाणे, खते दरवर्षी महाग झालेले असतात, त्यामुळे शेतकरी पुरता हतबल झालेला आहे. त्यासाठी राज्य शासन व कृषी विभागाने सवलतीच्या दरात धान, बियाणे व खत कर्ज उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. उन्हामुळे भाजीपाल्याची आवक कमी झाली. भेंडी गवार ऐंशी तर वांगे शंभर रुपये किलो. बळीराजाची लगबग तर कोरडवाहू शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा. बागायतदार शेतकऱ्यांद्वारा कापूस लागवडीला सुरुवात. मान्सूनपूर्व नियोजनासाठी आता दमदार पावसाची प्रतीक्षा. शेतीयोग्य साहित्य खरेदीसाठी बाजारात शेतकऱ्यांची होते गर्दी. स्वस्त धान्य दुकानदारांना मार्जिन मनी देण्यास ठेंगा. पुरवठा यंत्रणा दुकानदाराच्या जीवावर. अमरावती वगळता वाटप नाही. जिल्ह्यामध्ये सिंचन विहिरीची जणू स्पर्धाच. दोन वर्षामध्ये तब्बल तेहतीस हजार दोनशे सदोतीस मान्यता. मनरेगाकडे पस्तीस हजार सातशे सत्तावन्न विहिरींचे प्रस्ताव प्राप्त. अनुदान विहिरीसाठी प्रस्ताव कशा पद्धतीने करायचा बघा. सिंचन विहिरीसाठी ग्रामपंचायतीकडे अर्ज करावा लागतो, त्यानंतर ग्रामसभेत त्यास मंजुरी मिळते. आता शासनाने E G S HARTI app तयार केले असून शेतकऱ्यांना शेतीतून देखील या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून प्रस्ताव दाखल करता येतो. प्रस्तावासोबत आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करता येतात. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँक मॅनेजरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. दानवे आक्रमक, प्रकरणे मार्गी लावा अन्यथा आंदोलन. आगामी दहा जूनपर्यंत जिल्ह्यामधील सर्व शेतकऱ्यांचे प्रलंबित संपूर्ण पीक कर्ज प्रकरणे मार्गी लावावे, अन्यथा जिल्हाभरात उद्धव सेना बँकांच्या विरोधात आंदोलन उभे करेल, असा इशारा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिला. आता वाहन सुसाट पळवाल तर दोन हजार रुपयाचा फटका, आर टी ओचा कडक इशारा, आता थेट होणार कारवाई. सोयाबीनचे दर घसरले, साडेचार हजारांचा भावही मिळेना. यंदा बाजारामध्ये सोयाबीन दरवाढीची कोंडी कायम असून सरासरी चार हजार पाचशे रुपयांचा भाव मिळत असलेले सोयाबीन सोमवारी मात्र चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलने शेतकऱ्यांना विक्री करावी लागली आहे. खरीपासाठी पीक कर्ज किती? सर्वाधिक हेक्टरी दीड लाख उसाला. खरीप हंगामासाठी पीक कर्जाची रक्कम, मागणीनुसार पीक कर्ज वाटपाचे आव्हान. पीक कर्ज वाटपाची आकडेवारी काय सांगते प्रति हेक्टरी अनुसार तुम्ही इथे बघू शकता. शेतकऱ्यांना सोयाबीन विमा हप्ता तात्काळ द्यावा, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. शेतकरी काय म्हणतात बघा. कृषी विभागाने जर वेळेवर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे केले असते तर आज शेकडो शेतकऱ्यांना विम्यापासून वंचित राहावे लागले नसते. याविषयी देखील कृषी विभागाला वारंवार निवेदन देऊनही कुठलीही कार्यवाही होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळत आहे. ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटरच नाही, स्कूलमध्ये शिका आणि लायसन्ससाठी आर टी ओत जा. जिल्ह्यातून आजवर एकही प्रस्ताव नाही, आर टी ओ कार्यालयातच द्यावी लागणार टेस्ट. आता एक जूनपासून नवीन नियम लागू झालेले आहेत. या नियमानुसार ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटरमध्ये वाहन चालवण्याचे प्रशिक्षण घेणाऱ्या चालकांना तेथेच टेस्ट देता येणार आहे. त्यासाठी आर टी ओत जाण्याची गरज नाही. हा नियम एक जूनपासून लागू झाला आहे.
खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना बियाणे उपलब्ध करून द्यावेत अशी राष्ट्रवादीची मागणी आहे. गतवर्षीचा पीक विमा सुद्धा द्यावा. सोयाबीन स्टॉक अर्थकारण लॉक, ठेवलेल्या मालाने झोप उडवली. बँकिंग हिशोबामध्ये घट, कर्जाच्या व्याजाचा बोजा, ठेवणावळ खर्चाचाही भुर्दंड. कळंब बाजार समितीतील वर्षभरातील सोयाबीन दराची स्थिती तुम्ही येथे बघू शकता. धान किती दिवस घरात ठेवायचे? क्विंटलला हमीभाव केवळ दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये. शेतकरी संकटात, यंदा उत्पादकांचा लागवड खर्चही भरून निघेना. ऑनलाईन खरेदीमुळे बाजारपेठांवर अवकाळा, उलाढाल घटली, दुकानदार व्यापाऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सध्या स्थितीत बाजारपेठेत न जाता ऑनलाईन खरेदीकडे दिवसेंदिवस लोकांचा कल वाढू लागला आहे. ब्रँडेड वस्तूही घरपोच, तेही अगदी सवलतीच्या दरात सहज उपलब्ध होत असल्याने त्याचा विपरीत परिणाम स्थानिक बाजारपेठेवर होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शेतकऱ्यांची मागणी असलेल्या बियाणांची टंचाई, कृषी केंद्र चालकाकडून जादा दराने विक्री, कृषी विभागाने गंभीरतेने लक्ष देणे गरजेचे. सध्या स्थितीमध्ये शेतकऱ्यांची लगबग वाढलेली असून चांगल्या दर्जाच्या बियाणांची मागणी होत आहे, परंतु बियाणे मिळत नसल्याने व जादा दराने विक्री होत असल्याने शेतकऱ्यांनी बियाणे खरेदीसाठी लगतच असलेल्या तेलंगणा राज्याची आता वाट धरली आहे. स्वस्त रेशन दुकानदारांना ई पास मशीनचे वितरण. पंचवीस हजार हेक्टर कपाशी लागवडीसाठी सव्वा लाख बियाणांची गरज, कृषी विभागाकडून नियोजन, मशागतीचा वेग वाढला. यंदा पंच्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रात सोयाबीन व कपाशीची लागवड. किती क्षेत्रावरती कुठल्या पिकाची लागवड होणार आहे तुम्ही ते बघू शकता. पीक नुकसानीच्या पंचनाम्यात निवडणूक कामांनी घातला खो, आता मिळेल गती, मतमोजणीच्या कामात प्रशासन व्यस्त. घटसर्प फऱ्या रोखण्यासाठी जनावरांना लस दिली का? पशुसंवर्धन विभाग उपचारापेक्षा प्रतिबंध करण्यावर भर. शेतकऱ्यांना मिळणारा पैसा योजनेविषयी जाणून घ्या. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी संकेतस्थळावर अर्ज करावेत असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी डी एस गवासने यांनी केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि अधिक माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे.